आज आपण आळूच्या पानांची छान आंबट गोड तिखट अशी चटपटीत भजी बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आळूच्या पानांच्या वड्या आपण बनवतो. वड्या ज्या चवीच्या लागतात त्याच चवीची ही भजी देखील लागतात. खूप छान आणि झटपट होतात. वड्या बनवायला तरी वेळ लागतो, परंतु भजी अगदी झटपट बनवून तयार होतात. तर या ठिकाणी अळूची भजी बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला अळूची पानं लागणार आहेत. ही पानं छान स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता ह्या पानांच्या मागची देठ आपण काढून घेणार आहोत आणि पानांना छान छोट्या छोट्या आकारांमध्ये कट करून घेणार आहोत. ही अळूची पानं थोडी छोटी आहेत, कारण की ही घरातल्याच कुंडीमध्ये लावलेली पानं आहेत. तुम्ही या ठिकाणी मोठ्या पानांचा वापर देखील करू शकता. देठ कर कट करून घेतल्यानंतर सर्व पानं एकत्र करायची आणि यांना छोट्या आकारांमध्ये कापून घ्यायचं आहे किंवा तुम्हाला जसा भजींचा आकार पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पानं कट करून घेऊ शकतात. परंतु अशा पद्धतीने एवढ्या आकाराची पानं कट करा म्हणजे भजी छान तयार होतात आणि छान तळली देखील जातात. तर या ठिकाणी बघा, अशा पद्धतीने आपण पानं कट करून घेतलेली आहेत. आता भजी बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला लागणार आहे बेसन पीठ. तर एका रिकाम्या वाटीमध्ये आपण सगळ्यात प्रथम घेणार आहोत चिंचे. चिंचेचं पाणी आहे हे, चिंच भिजत घातलेली होती. तर तीन चमचे आपण चिंच घेणार आहोत. चिंचेचं पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा आपल्याला गूळ टाकायचा आहे. म्हणजे वड्यांना जशी चव येते तशाच पद्धतीची चव भज्यांनासुद्धा येते आणि भजी लवकर तयार होतात वड्यांपेक्षा आणि कमी मेहनतीत तयार होतात. तर चिंच आणि गूळ छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. चुरून घेते थोडासा गूळ चिंचेच्या पाण्यामध्ये. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे बेसन पीठ. तुम्हाला जेवढी भजी बनवायची तेवढं बेसन पीठ घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकूया. नंतर चिमूटभर हळद टाकायची आहे. एक चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे. एक चमचा आपण ओवा टाकणार आहोत आणि थोडासा चिमूटभर हिंगही टाकायचा आहे. आता हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पाणी टाकून पीठ भिजवून घेऊ. थोडंसं पातळसर पीठ भिजवायचं, घट्ट पीठ नाही भिजवायचं. पातळसर पीठ भिजवल्यामुळे भजी छान कुरकुरीत होतात. तर या ठिकाणी आपण मस्त पीठ या ठिकाणी भज्यांचं भिजवलं गेलेलं आहे. आता आपण भजी बनवायला सुरुवात करणार आहोत. भजी तळण्यासाठी एका साईडला पाणी ग सॉरी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर पीठ भिजवून तयार झालेलं आहे. आता आपली जी पानं आहेत ही पानं घ्यायची, पिठामध्ये बुडवायची अशा पद्धतीने. तुम्ही त्याला फोल्ड करू शकतात आणि फोल्ड करून तेलामध्ये सोडायची आहे. तर अशाच पद्धतीने आपण सगळी भजी काढून घेणार आहोत. तेल छान गरम झालेलं आहे की नाही ते पाहण्यासाठी एक भजी टाकून बघायची. तो जर तळ व्यवस्थित तळत असेल तर तेल गरम आहे असं आपण समजू आणि बाकीची भजी तेलामध्ये सोडून घेऊया. एक एक करून सर्व भजी तेलामध्ये सोडून घ्यायची आहेत आणि छान कुरकुरीत होईपर्यंत मस्त तळून घ्यायची आहेत. अगदी चवीला मस्त लागतात ही भजी.
पितृपक्षामध्ये आळूच्या वड्या बनवायला वेळ नसेल तरी अशा पद्धतीची झटपट भजी देखील तुम्ही बनवू शकतात, ती पण आळूच्या वड्यांच्या चवीची लागतात. तर छान गोल्डन कलर येईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत भजी मस्त तळून घेतलेली आहेत, काढून घेऊया. अशाच पद्धतीने सर्व भजी आपल्याला तळून घ्यायची आहेत. दुसरे भजे देखील तेलामध्ये सोडून घेतलेले आहेत. ही देखील छान कुरकुरीत गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेतलेली आहेत, काढून घेऊया. आणि या ठिकाणी आपली मस्त अशी चटपटीत भजी तयार झालेली आहेत. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.